शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या कोकाटे आणि लोणीकर यांच्या विरोधात विरोधक आजही सरकारला धारेवर धरणार. विधानसभेत गदारोळाची शक्यता. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आंदोलन केल्यानं raju shetty, ruturaj patil यांच्यासह चारशे जणांवर कोल्हापूरमध्ये गुन्हे दाखल. बंदी आदेश असताना जमाव एकत्र करून महामार्ग रोखल्याचा ठपका. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आज वरळी डोम इथं पाहणी करणार. पाच जुलैला होणाऱ्या मराठी विजय मेळाव्याच्या तयारीचा आढावा. ठाकरे बंधूंचा भारतीय भाषांना विरोध, मात्र इंग्रजीला पायघड्या. फडणवीसांचा हल्लाबोल. आदित्य आणि अमित ठाकरेंच्या बॉम्बे स्कॉटिश शाळेचा संदर्भ देत ठाकरे बंधूंवर घणाघात. कुणाचीही युती होवो अथवा न होवो, दबावाला बळी न पडता हिंदीबाबत निर्णय घेणार. सरकारी समितीला न जुमानण्याचा इशारा देणाऱ्या राज ठाकरेंना फडणवीसांचा टोला. मध्यरात्रीपासून होणाऱ्या संपातून school bus मालक संघटनांची माघार. आज मुख्यमंत्र्यांसोबत संघटनांची चर्चा, तर अवजड वाहनं आणि खासगी बस चालक संपावर ठाम. पंतप्रधान मोदी आजपासून पाच देशांच्या दौऱ्यावर. घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना आणि नामिबियाला भेट देणार, तर ब्रिक्स शिखर परिषदेसाठी ब्राझीलचाही दौरा. पहलगाम हल्ल्यानंतर कडेकोट सुरक्षेत Amarnath यात्रेसाठी भाविकांची पहिली तुकडी रवाना. भगवतीनगर बेस कॅम्पमधून उपराज्यपाल manoj sinhaंनी दाखवला हिरवा झेंडा. उद्यापासून यात्रेला सुरुवात. बर्मिंघममध्ये भारत विरुद्ध इंग्लंड दुसऱ्या कसोटीला आजपासून सुरुवात. इंग्लंड एक शून्य आघाडीवर असल्यानं मालिकेत कमबॅक करण्याचं भारतासमोर मोठं आव्हान.
हेडलाईन्स.